स्वागत आहे तुम्हा सर्वांचे श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये. आजचा दिवस आपल्याला आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण महाशिवरात्रीविषयी माहिती जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. महाशिवरात्री 2026 तारीख आणि मुहूर्त. यावर्षी महाशिवरात्री रविवार दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रोजी साजरी केली जाईल. जरी चतुर्दशी तिथी 2 दिवस असली तरी महाशिवरात्रीचे मुख्य पूजन रात्री केले जात असल्याने 15 फेब्रुवारीची तारीख शास्त्राप्रमाणे योग्य मानली गेली आहे. चतुर्दशी तिथी प्रारंभ 15 फेब्रुवारी 2026 सायंकाळी 5 वाजून 4 मिनिटांनी होणार आहे. चतुर्दशी तिथी समाप्त 26 फेब्रुवारी 16 फेब्रुवारी 2026 सायंकाळी 5 वाजून 34 मिनिटांनी वाजता आहे. निश्चित काळ. मध्यरात्रीचे मुख्य पूजन 15 फेब्रुवारीच्या उत्तर रात्री 12 वाजून 9 ते 12 वाजून 59 मिनिटांनी हा काळ शिवपूजनासाठी अत्यंत शुभ मानला जातो. चार प्रहर पूजा मुहूर्त 2015 16 फेब्रुवारी महाशिवरात्री रात्रीच्या चार प्रहरात पूजन करण्याची परंपरा आहे. प्रथम प्रहर 15 फेब्रुवारी संध्याकाळी 6 वाजून 11 मिनिटांनी ते रात्री 9 वाजून 23 मिनिटापर्यंत आहे. द्वितीय प्रहर 15 फेब्रुवारी रात्री 9 वाजून 23 मिनिटांनी ते 16 फेब्रुवारी मध्यरात्री 12 वाजून 35 मिनिटापर्यंत आहे. तृतीय प्रहर 16 फेब्रुवारी मध्यरात्री 12 वाजून 35 मिनिटांनी ते पहाटे 3 वाजून 47 मिनिटापर्यंत आहे. चतुर्थ प्रहर 16 फेब्रुवारी पहाटे 3 वाजून 7 मिनिट ते सकाळी 6 वाजून 59 मिनिटापर्यंत आहे. महत्त्व आणि मान्यता. शिवपार्वती विवाह. असे मानले जाते की या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह संपन्न झाला होता. शिव तत्वाचे.
प्रकटीकरण यांच्या दिवशी भगवान शिव पहिल्यांदा लिंग स्वरूपात प्रकट झाले होते. हलाहल विष प्रशासन. पौराणिक कथेनुसार समुद्रमंथनातून निघालेले विष प्राशन करून महादेवांनी सृष्टीचे रक्षण केले, म्हणून कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा होतो. पूजा विधी आणि नियम. उपवास. या दिवशी भाविक कडक उपवास करतात. काही लोक फक्त फलाहारही घेतात, तर काही निरंकारही राहतात. अभिषेक. शिवपिंडीवर अभिषेक. अभिषेक. शिवलिंगावर पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर आणि शुद्ध जलाने अभिषेक करावा. अर्पण करायचे वस्तू. महादेवाला बेलपत्र, धतुरा, पांढरी फुले, भस्म आणि अक्षदा अर्पण करणे अत्यंत फलदायी मानले जाते. मंत्र आणि जाप. दिवसभर आणि रात्री जागरण करून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. उपवास सोडण्याचे पारण वेळ 16 फेब्रुवारी 2026 सायंकाळी 6 वाजून 59 मिनिटं ते दुपारी 3 वाजून 24 मिनिटांपर्यंतच्या दरम्यान आहे.
ही होती महाशिवरात्रीची माहिती. माहिती कशी वाटली नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.